सगळं टायर वगैरे आहे ना राहुल, तर ते बैलगाडी वगैरे सांगितलं होतं. बैल कुठं पुरीला आहे? बैल इकडेच कुठं तरी पुरीला आहे, काहीच नाही राहिलं. तर मित्रांनो माझ्या आता आहे मिनी अल्ट्रा, सॅमसंग अल्ट्रा. तर बघा सगळे फीचर्स सेम अल्ट्रा अल्ट्रा पण फीचर्स. मग कॅमेऱ्याची क्वालिटी बघू. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vloger तीनशे पासष्ट दिवस चालू मी जातो आपला चाळीस दिवस आहे. आज आहे गुरुवार, आज लागले मला ना आता सुट्ट्या. आज मला गावाकडे जायचं होतं, पण आज मी कॅन्सल केलं, कारण कारण की आज जाणार गोकुळ, मला आज त्यासोबत जाता येईल. तर आता वाजले साडे अकरा. आज आपला सुट्टी आहे, पुढं आठ दिवस सुट्ट्या आहेत. तर आठ दिवस आपला फक्त सुट्टीचाच ब्लॉग राहणार आहे. तर आत्ता पाणी वगैरे आलं, तर पाणी वगैरे भरलं, वॉर्म राहिलं आहे मोबाईल, पाणी वगैरे भरलं, सगळं ओलं ओलं झालंय. तर मित्रांनो एक आज नाही काही म्हणजे कारखान्यात जवळ एक अशी घटना घडलेली आहे की म्हणजे एका आयसर नाही का जागेवर तीन गाड्या धडकलेल्या आहेत, बैलगाड्या. तर आज मी तिकडे जर गेलो तर तुम्हाला दाखवीन तिकडला, कारण की लई मोठी म्हणजे घटना घडली. ते म्हणतात ना गोड ऊसाची कडू कहाणी, तसं झालेलं आहे सेम. तर मी तिकडे गेलो तर तिकडले आपलं काही काही शूट निघन, कारण की ते म्हणजे फार म्हणजे सिरियस आहे, तिथं कोणीच नाही सध्या, फक्त बैल पडले आहेत मरून. आणि ते जे ठोकलेलं जे आयसर आहे ना, ते आयसर आहे की माणसं वगैरे सगळे हॉस्पिटल नेले तर बऱ्याच जण जखमी झालेले आहेत. आठ आठ माणसं म्हणजे असे जागे म्हणजे जखमी झालेले आहेत, तर त्यांना सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये नेलेले आहे. फक्त तिथं काय फक्त बैलगाड्या आहेत. आणि म्हणजे ज्या बैलांना जे बैल एक एक बैल जागे मेलेलं आहे असं म्हणते तर, आणि तीन बैल नाही का जखमी पडलेले, म्हणजे त्यांना काय उठता येत नाही. आणि म्हणजे बरंच तिथं ब्लड वगैरे सांडलेलं आहे. तर आपण गेलो थोड्या वेळ तर तिथं बघू तर काय काय नाही. तर आज सध्या मला जायला तर कोणी नाही इथं, ओमकार आहे पण ओमकार आता तो काय नाही येणार. तर आता मी जातो थोड्या वेळाच्या नंतर गेलो तर आता वाजले साडे अकरा. आपल्या मोबाईल थोडी चार्जिंग कमी आहे, चार्जिंग लावतो आणि कालचा व्हिडिओ अपलोड पण करायचा, तेवढं अपलोड करतो आणि जाऊत मग थोड्या वेळात तिकडं. तर मित्रांनो कसे आहात तुम्ही? आदर्श वेगवेगळं वाटतंय ना, कारण की मी आहे मी आज घरचाच ब्लॉग आहे, कारण की आज काय कॉलेज नाही काही नाही, काही सुट लागलेत ना आपल्याला, तर आज कॉलेज नाही काही नाही. आणि आज घरी पण मी ब्लॉग काढलेला नाही आहे. आज डायरेक्ट आता कालचा सकाळी शूट केला आणि डायरेक्ट आता आलो आहे कालचा कालचा ब्लॉग अपलोडिंग करण्यासाठी. तर आता आलो मी पोस्ट ऑफिसी. तो मी सकाळी म्हणलं आपल्याला जायचं तिकडं ते ॲक्सिडेंट बघायला. मी आणखी काय गेलो नाही, आणखी गोकुळ पण आलं नाही. गोकुळ आला मग त्याची गाडी घेऊन जातो आपलं. तर गेलो तिकडं पण दूध, आणि जर टाईम जर पडला तर आपण तिसगावला पण दूध. तिसगावला एक दुकान आहे, तिथे एक ऑफर चालू आहे, तर तिथे आपण दर्शक मला ब हे घ्यायची इथं हेडफोन वगैरे घ्यायची आहे, ते हेडफोन घेऊन येतो. जर गेलं तर तिथं ते पण होतं. आणि गोकुळ जर आला का आपण लगेच जाऊ तिकडे ते बघायला काय झालं काय नाही. ते म्हणजे भाता असं म्हणजे बाबा लागलं ना कसं काय कसं काय नाही. तर मी आलो इथं ग्राउंडवर, सध्या कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे. दररोज कुणी कुणी बसलं असतं, ऋषी असला का ऋषी गेम खेळत बसला असतो या टायमाला. आता वाजले तर साडेतीन. तर ऋषी तर म्हणजे दररोज या टायमाला इथं गेम खेळत बसलेला असतो, पण तो कालच्याला गेलाय श्रीगोंद्याला कारखान्यात. तर आता मला मी एकटाच इथं. तर मित्रांनो फायनली माझा कालचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, लगेच जाऊन बघा कसं काय केला आहे. तर नवीन सगळं बनवलेलं आहे. तर आला गोकुळ की आपण जाऊ इकडे बाहेर फिरायला थोडंफार, म्हणजे थोडं बाहेर जातो गोकुळ आलो. तर तर मित्रांनो फायनली संध्याकाळचे वाजले सहा आणि आम्ही निघालो तो ॲक्सिडेंट बघायला. राहुल म्हणा तिथं काही नाही राहिलं, पण तरी पण आपण एकदा बघून येऊ. तो तिथं ब्लड वगैरे सांडलेलं आहे की नाही राहुल, तर आपण ते बघून येऊ. तिथं आलेलं आहे ती. आपण निघालो होतो तिथं जरा गर्दी नाही एवढी. सगळं तिथं सगळं मटेरियल सगळं मटेरियल नेलं तिथं. बैल पुरले तिथले, एक बैल नेला तो बैल पुरत पुरीला हे आहे सर नेलं. फायनली आपण त्या लोकेशन पोहोचलो होतो.
पुढे होते रे टायर, एक टायर गायब झाला.
पुढे हो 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 तर काही आपण आलो होतो लोकेशनवर. तर तिकडे बैलगाडी टाकली, बैलगाडी सगळं टायर वगैरे आहे राहुल. तर बैलगाडी वगैरे सांगितलं होतं. बैल कुठं पुरीला आहे? बैल इकडेच कुठं तरी पुरीला आहे, काहीच नाही राहिलं. म्हणजे इकून ठोकलं की इकून ठोकलं होतं. हाय सर नव्हतं ना ते शोरूमचं
हा ते बाहेर गेलो नसतं कधी नवीन.
ते जे म्हणजे काही तिथे म्हणजे शोरूम आहे सर निघत नाहीत का नवेच, तेच ठोकलं डायरेक्ट येऊन. न बाकीची बैलगाडी कुठे?
बाकी बाकी ते गेले असं जास्त लागून
हां म्हणलं ते लय बाटलं ते कसं झालं इथे एवढं
पाणी आणलं असेल लोकांनी त्यांना प्यायला.
लय मोठा हात चालला ब्लड एवढं नाही सांगलं राव, आहे की नाही?
हम्म.
चल चालायचं.
हम्म.
हे बघ ते आले तुम्हाला दाखवतो, ते आले पुढून सेम तसंच होतं ते, तसं तसंच होतं ना.
हम्म हम्म. एकच मुंडकं होतं त्याला, ते नसतं का बारीक स्टेरिंग
हम्म तर हे बघा सेम असंच होतं आणि पुढून येऊन ठोकलं डायरेक्ट. अशीच गाडी होती आणि अशी आज समजा इकडे चालली असते तोडायला ऊस तोडायला, ते समोरून आलं तरी पण ते इकडे साईडने पाहिजे ना.
चालले होते ते तिकडे कोपऱ्यात पाडलेले त्यांच्या
हं आणि ते अशी इकडे चालली होती हा ऊस तोडीवाले, आणि ते तिकून यायला पाहिजे ना, तिकून कसं आलं मग?
ओव्हरटेक.
हा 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 ओव्हरटेक मारता झाला काही नाही सगळं डायरेक्ट शिरला असं ना तिथं.
झोपलेलो होतो पाहता पाहता वाजता.
हा होय. तर चला मित्रांनो निघू घरी, ती जावला पण जायचं आता आपल्याला. आज गोकुळ पण आलेला आहे, गोकुळ गाडी आणली आपण. मित्रांनो फायनली आपण निघलो तीस गावला. आता तीस गावला घ्यायचं आपल्या राऊटरला एक सिम कार्ड. निलेश सरचं फायनल काम कंप्लीट होत आहे. बरेच झाले मागं लागले होते, राहुलच्या मागं लागले होते, पण राहुलने काय राहुलने सुटका केला सुटका केला तिथून. मग आता मी कुठं तिथं तर आता मी फायनल ते त्यांचं काम पूर्ण करतो आणि आपल्या मोबाईलला म्हणजे हेडफोन घ्यायची आहे. सध्या वापरलेलं एक नवीन दुकान खोललेलं आहे, त्याची ओपनिंग आहे. ओपनिंगच्या म्हणजे ओपनिंगच्या दिवसा दिवसावर त्यांनी एक ऑफर दिले होतं नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला ब्लूटूथ हेडफोन. तर त्याला बघू कसं आहे कसं आहे. मित्रांनो फायनल आपण आलेलो नवीन दुकानात यशस्वी मोबाईल शॉपिंगमध्ये. तिथं सध्या आज आज दुकानात नवीन ओपनिंग आले तर मार्कला स्मॉल मोबाईल आलेले कुठे ते दाखव
माहित नाही त्यांच्याकडे.
कुठे.
नसतं कसं काय
सध्या ट्रेन चालू आहे ना याचा.
कसं काय वातावरण?
मी बाबा.
फोन आहे ना, मी नाही फोन आहे.
एक मिनिट.
राहुल अल्ट्रा आहे. कसं काय वाटतं राहुल, घ्यायचा काय मग? राहुलला काय घ्यायचं नाही आहे, राहुल तू बघून राहिलाय. तर मित्रांनो माझ्या आता आहे मिनी अल्ट्रा, सॅमसंग अल्ट्रा. तर बघा सगळे फीचर्स सेम अल्ट्रा अल्ट्रा पण फीचर्स आहेत. मग कॅमेऱ्याची क्वालिटी बघू. हो भाई साहब, आपल्या ब्लॉगिंगसाठी भारी आहे ना असा छोटासा
कॅमेरा नाहीच तो, कॅमेरा नाही ना, कॅमेरा कसं रे एवढं पैसे कसं कॅमेरा नाही.
झुमिंग भारी आहे, तर भारी आहे. तो पण चार दोनशे चार हजार दोनशे रुपयाला. पण याला हे नाही रे.
हो, पाहिजे सगळे.
तर बघ आपण हेडफोन बघू, आपण हेडफोन घ्यायचे इथं. वॉच पण येतं, वॉच पण बघू.
हा, थांब ना, पाहू दे ना, ओपन करून पाहू ना.
तर मित्र आपण त्या दुकानातून काही घेतलेलं नाही आहे, कारण आपण घ्यायचं नव्हतं. हा फक्त बघायला गेलतो, कसे नवीन ओपनिंग झाली ना, तेव्हा फक्त बघायला गेलतो.
जाऊ ना याच्याकडे जाऊ अगोदर. ए, तुझ्या दुकान कुठे आहे रे?
चांगले ऑफर येतं त्या इथं दुकान आहे. तर राहुल घ्यायचे बूट, आपण चाललो आता बघायला. तर मित्रांनो राहुल आज घेतलेले बूट
तीस तीस.
आणि गोकुळचा मोबाईल पण नीट नीट होऊन राहिलाय. डिस्प्ले डिस्प्ले टाकला.
खराब आहे पाहिजे.
केवढं घेतले होतं राहुल?
केवढे पाहिजे तुझ्या?
होय?
केवढे पाहिजे? केवढे पाहिजे?
सांगू मी चारशे.
नाही, चारशे रुपयाला येणार. अरे तू खाली कस का जाईल तू?
भारी बुट आहे.
खाली कस का जाईल?
केवढे जास्त?
गडी आज फुल हवे बुट घेतले. चला आपला होतोय मोबाईल नीट आणि जाऊत मग घरी.
सहाशे सातशे आठशे.
तर मित्रांनो फायनल आपल्या इथं काम झालेलं आहे. राहुलने बुटं घेतले तर गोकुळच्या मोबाईलला डिस्प्ले टाकलाय, कंपनीचा डिस्प्ले आणि आपण हा सुद्धा तो डिस्प्ले त्याचा फार फरक आहे, हा फार वेगळा दिसून राहिलाय.
माग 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 हा ओके.
तर चालू आपण दुसऱ्या मोबाईल मध्ये.
ते आता शेती तुला माझ्या दुकानात बातचीत करतो का?
बदनामी काय. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे दहा आणि तुम्हाला माहिती मी दहा वाजता म्हणजे दहा वाजले संध्याकाळची मी येत असतो थोडे वेळ बाहेर टहलायला. आता वाजले दहा, थोडे बस होतं आणि डबल होतं, कारण की थोडे वेळ संध्याकाळी बाहेर आला का थोडं माइंड फ्रेश होतं. तर मित्रांनो आज मी गेलतो त्या घटनेकडं, मी त्याची छोटी एक क्लिप घेतलेली आहे माझ्या म्हणजे माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण शूट केलेली आहे, एक दुसरीकडून एक क्लिप आलेली आहे. तर मी खाली ती एक कोपऱ्यात दाखवतो क्लिप, ती क्लिप बघा कसं काय आणि त्याच्यावर तुमचे विचार कसं काय ते सांगा, करून फटाफट सांगा. असं म्हणजे कधी घडलंय का, आणि जर घडलं असं तर त्याच्याकडून जे घडलंय त्याच्यावर कसं झालं पाहिजे असं. हे बघा असे बैलगाड्या जातात त्याच्यात, तर म्हणजे असं ते पाहिलं का कसं तरी वाटतं. ते मी तुम्हाला क्लिप दा दाखवीन तुम्हाला. आज वॉर्म करायला आहे, गुकू आलेला आहे, राहुल काय काय आलेला नाही आहे, राहुल घरी झोपलेला आहे. तर आता आपण बसतो थोडे वेळ आणि जाऊत घरी. आज काय दहा वाजले, आज काय अभ्यास नाही केला, काही नाही काही नाही काही नाही, आज रिलॅक्स एकदम. आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस माझा सगळा असंच गेलाय, अभ्यास नाही काही नाही काही नाही काही नाही, दिवसभर झोपलो.
ब्लॉक केला, डायरेक्ट घरी गेलो. तर आता ना आता डायरेक्ट बस थोड्या वेळ घरी जातो आणि ती क्लिप मी टाकलेली खाली, तुम्ही लवकर लवकर बघा आणि सांगा मला कमी नेमकी ज्याची कोणी चूक झाली त्याला नेमकी काय केलं पाहिजे, म्हणजे त्याला पनिशमेंट काय दिली पाहिजे. तर चला मित्रांनो, आता मी निघालो घरी. आता वाजले साडे दहा, अर्धा तास बसलो. आणि जवळ काल तुम्ही आधीच एक ट्रॅक्टर फसलो होतो, त्यांनी बाकी टायर घासला, काळ काळ मराठा टायर घासलं त्याचं.
रेट टाकून आधीच केले त्यामुळं मला टक्कन करायला लागेल मला.
आज पण महिंद्रा ट्रॅक्टर होतो, पण त्याला काही नाही निघलं ते. बराच प्रयत्न केला त्यांनी, पण त्याला काही नाही निघलं.
लाईव्ह
काल त्याला ते दोन टोचन लागले, ते दोन निघले. त्यानंतर एक स्पेशल एक महिंद्रा आलं तेच पुढचं, त्याने एकट्याने काढले दोन ट्रॉल्या. आज त्याला एकच महिंद्रा कुठलं. तर चला आता जाऊ आपण घरी. तर साडे दहा, बहुत धुरंधर पिक्चर सुट्टीची आपल्या उद्या चला, तर तेवढं काम करतो आज. तर मित्रांनो फायनली माझा झोपायचा वेळ झालेला आहे. आता बघू शकतो मी किती वाजले. तर आता फर्स्ट टाईम मी आज साडेबारा वाजता जागलो आहे. पिक्चर बघत होतो, काय म्हणजे दुसरं काम करीत नव्हतो, काय माझं पिक्चर पाहत होतो. बऱ्याच दिवस धुरंधर मूवी बऱ्याचपासून लॉन्च झाली, पण मी काय आत्तापर्यंत पाहिलं नाही. तर मित्रांनो मला आजचा ब्लॉग इन करून घ्यावा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमी सांगा. जर आपल्या ब्लॉगवर जर आपल्या चॅनल नवीन जर असाल आपल्याला सबस्क्राईब करा, फॉलो फॉलो करा आणि शेअर करा. तर मित्रांनो आजचा म्हणजे आजची घटना घडली त्या घटनेवर तुमचे काय विचार आहेत ते मला कमी सांगा आणि त्या घटनेवर काय रिॲक्शन घेतली पाहिजे ती पण मला कमी सांगा. तर भेटूया ब्लॉगमध्ये ह्याच कॉन्फिडन्समध्ये. चला बाय बाय.